ताई. आपलं काम.
चाललेला आहे निजभक्त. ते स्वरूप तोडविल्याने तोडेना सत्य सत्य का दलालदाना, हे सत्य सत्य आहे असं दत्तात्रय महाराज दलालधन राजांना सांगून राहिले.
आनंद नामाचा पुरुष जाण, तो आला आपल्या घरा लागून, अपशब्द बोले मुखातून, तो अधम बोलिजे.
आता असा आनंद नामाचा पुरुष तो आला आपल्या गृहात जाणून, आपल्या घरी आला. तो अपशब्द बोलला मुखान तो अधम बोलीजे. अपशब्द जो आपल्या मुखातून अपशब्द कधीच बोलायला नाही पाहिजे.
त्यांना जर बोललं
तर त्यांनी जर बोलला तर त्याला अधम म्हटलेलं आहे, म्हणजे पापी. अशा जीवात्म्याला पापी म्हटलेलं आहे, कारण की त्याच्याकडून पाप झालेलं आहे.
अधम बोलीजे म्हणजे काही बोलला तरी सहन करायचा.
तयाचा केला अपमान, त्याचे दुःखित होय अंतःकरण, हिंसाघडे तया लागून, जन्मोजन्मी पातक.
असा जो आनंद प्रभूचा जो जीवात्मा आहे त्याचा केला अपमान, त्याचे दुःखी होय अंतःकरण, हिंसाकडे आपणा लागून आत्महिंसेचे पातक. बघा, अशा जीवात्म्याचा जर आपल्याकडून अपमान झाला, अशा नाही कोणत्याच जीवात्म्याचा अपमान आपल्याकडून व्हायला नाही पाहिजे. कारण काय की तो आनंद नामाचा लेकरू आहे, आपल्याला थोडी मस्ते मस्ते माहीत. आपण बसमध्ये बसलो, त्याच्या बाजून जर बसलो आणि त्याला जर आपण काही दुःख दिलं तर आपल्याला थोडी माहीत आहे तो आनंद नामाचा आहे. मग सगळे आनंदाकडूनच लेकरं आलेले आहेत ना, तर सर्वच आनंदाचे लेकरं आहेत.
सर्वच आनंद
तर <clears throat> त्याचा केला अपमान, त्याचे दुःखी करणं, समोरचा दुःखी होऊन जाते. हिंसाकडे आपणा लागून, आपल्याकडून हिंसा घडते आणि आत्महिंसेचे पातक, त्याचा आत्मा हा दुःखीत होते. आणि आत्महिंसेचे जे पाप आहे, आत्महिंसे एवढे पातक रौरव नरकी पडे जाणं म्हटलेलं आहे, त्याला रौरव नरक आहे. तर तो आनंद नामस्मरण भुलून गेला आणि दुसऱ्याला दुःख द्यायला लागला तर काय होणार? रौरव नरकच आहे पुढे. घ्या पुढे. कोणाचाही मन दुखवले नाही गेलं पाहिजे, कोणाचाही द्वेष केला नाही पाहिजे, कोणाला दुःख नाही दिलं गेलं पाहिजे, तर कोणाची निंदा केली नाही पाहिजे आपण. तर अशा प्रकारे <clears throat> आपल्याला दत्त महाराजांनी सांगितलं, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती म्हटलेलं आहे. दत्त महाराजांचं घेऊन आलेले आहे दया क्षमा शांती. तर आपल्यामध्ये दयाभाव असला पाहिजे. कोणालाही कोणी काही बोललं, कसंही बोललं तर त्याच्या संस्काराने बोलला तर आपण त्याला क्षमा करू शकलो पाहिजे. कारण काय की आनंद मालकाचं लेकरू आहे आपण, आपण मुख्य आहोत, आपण काही कमी नाही आहे, आपण नाही ज्ञानवंत आहोत, तर आपण त्याला शुद्ध अंतःकरणाने अज्ञान म्हणून सोडून द्यायला पाहिजे, है ना, की त्याच्या निंदा करायला पाहिजे नाही. तर बघा, म्हणून तर आपल्याकडून जे हिंसा होते, आत्महिंसे एवढे पातक त्याला जर झाली तर त्याला रौरव नरकी म्हणजे त्याला लक्ष 84च्या गिरट्या खावंच लागतात. म्हणून त्यासाठी आपल्याकडून कोणालाही दुःख झाले नाही पाहिजे, कोणतीही प्रकारची हिंसा नाही झाली पाहिजे, मन दुखवल्या नाही गेलं पाहिजे, निंदा नाही झाली पाहिजे, हा असा तो तसा, हे तर सगळा कचरा आहे, हा व्यर्थ आहे, याच्यामध्ये आपण कधी पडलं नाही पाहिजे. कारण काय की आनंद मालकाने आपलं असं ज्ञान दिलेलं आहे की ते ज्ञान एवढं एवढं भाग्यवंतालाच मिळू शकते. म्हणून आपण एवढे भाग्यवान आहोत की आपण जे व्यर्थ आहे, जो कचरा आहे, म्हणजे कधी आपल्या समोर अशा गोष्टी येतात, यांनी असं केलं बुवा, त्यांनी असं केलं, तर आपण समुद्रासारखं विशाल बुद्धी असलं पाहिजे. समुद्र काय करते, जो कचरा आहे तो सगळा किनाऱ्याला लावून जाते आणि स्वतः स्वतः कसा राहते, निर्मळ. तर तशा प्रकारे आपण असलं पाहिजे, म्हणजे आपल्याकडून हिंसा होणार नाही आणि आपल्यामध्ये कचरा भरणार नाही. तर बघा, असं जर असलं तर रौरव नरक सांगितलेलं आहे. त्याचे सुख कदा नाही सृष्टी शून्य होईपर्यंत, सृष्टीचा शून्य होईपर्यंत त्याला सुख नाही आहे, त्याचा जीव तडपत राहील, दुःखी अशांती परेशान तो राहणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याकडून कोणत्याही प्रकारची हिंसा झाली नाही पाहिजे असं दत्त महाराज सांगतात. त्या तिथपर्यंत आपल्याला नेऊन ठेवतात. तर बघा, तो देही असो विदेही, ते सत्यरूप जाणावे, त्याला सत्य सत्य जाणलं पाहिजे. आनंद प्रभू हे आनंद प्रभूची ओळख आपल्याला ते करून देतात. असे ज्यांच्या हृदयात आनंद आहे ते सत्यस्वरूप आहे. घ्या पुढे.
आनंद नामाचा पुरुष भेटला, तयाशी पाहता मन हर्ष झाला. तयासी नमस्कार करी पहिला, भावे
आनंद नामाचा पुरुष आपल्याला भेटला. आनंद गुरुबहिणी गुरुबंधू हे आनंदाचे लेकरं आहेत सर्व. तर आनंद नामाचा पुरुष भेटला. काय पुढे?
तयासी पाहता मन हर्ष.
त्याचे आपल्या मनामध्ये हर्ष निर्माण होतो. बघा, आम्ही बोळसाला गेलो होतो तिथे यांच्या घरी बोळसेकर महाराजकडे, तर एवढा आनंद झाला. सगळे आनंद नामाचे पुरुष तिथं आनंदाची पूजा होती, शारद महाराजांची भेट झाली, ऑनलाईन होते, परंतु साक्षात भेट झाली तेव्हा असा हर्ष झाला की आनंद मावत नव्हता. की बघा, आनंद नामाचा पुरुष भेटला, त्यासी पाहता मनी हर्ष झाला, त्यासी नमस्कार करी वहिला भावे प्रीतीने. तशा प्रकारे साक्षात असा अंतरात्मा जो आहे, आपला भाव आहे तो असा शुद्ध भाव आणि तिथे बस आनंदाचे आपण लेकरं आहे असा भाव होता.
हळूहळू सांग ना.
तर बघा, आपल्या आणि खूप आपल्या अंदरचं जे प्रेम आहे, जे शुद्ध प्रेम आहे, जे आत्मिक प्रेम आहे ते तिथं उत्पन्न होते. घ्या पुढे.